नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आताच विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त जी कोणती योजना चालली असेल तर ती म्हणजे ladki bahin yojna. महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकारला जे भरभरून यश आलेलं आहे तर ते फक्त आणि फक्त लाडक्या बहीण योजनेमुळे आलेलं आहे. म्हणजे सर्व महिलांनी, सर्व लाडक्या बहिणींनी महायुती सरकारलाच वोट केलेला आहे आणि त्यामुळे त्यांना भरघोस असं यश मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आता सर्व महिलांना प्रश्न पडलेला आहे की आम्ही ज्या सरकारला एवढं भरभरून वोट दिलेला आहे ते सरकार आता आमची ladki bahin yojna ही पुन्हा नव्याने चालू ठेवील का किंवा निवडणुकीनंतर ही बंद होईल का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचे येणारे हप्ते चालू राहणार की बंद होणार, किंवा जर चालू राहणार आहे तर जर किती रुपयांचा हप्ता भेटणार आहे, त्या हप्त्यांमध्ये वाढ होणार आहे का, किंवा जर चालू राहणार आहे त्यामध्ये काही महत्त्वाचे असे नियम बदल करण्यात आलेले आहे तर मग ते बदल कोणते आहेत. लाडक्या बहीण योजनेमध्ये महत्त्वपूर्ण असे बदल करण्यात आलेले आहे आणि त्या बदल कोणते आहे तेही सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तुम्ही आता लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत का हे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात येणार आहे. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत आपण लाडक्या बहीण योजनेचे हप्ते घेतलेले आहेत तर 7,500 रुपयांचा हप्ता आपल्याला भेटलेला आहे आणि येणारा हप्ता आपल्या सर्व महिलांना येणाऱ्या हप्त्यामध्ये आपण सर्व महिला पात्र असणार आहोत का, तर त्यामध्ये जे काही बदल करण्यात आलेले आहे ते आपण जाणून घेऊया. तर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेनुसार आता लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता 1 ते 2 दिवसांमध्ये पात्र शेतकरी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या हप्त्याची रक्कम जी आहे तर आपल्याला इथून मागे 1500 रुपयांचा हप्ता मिळत होता, तर मित्रांनो आता या हप्त्याची रक्कम जी आहे तर ती 2100 रुपये होणार आहे. म्हणजे 2100 रुपयांचा हप्ता आपल्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र या योजनेच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहे. तर या बदलांमुळे आता हा हप्ता फक्त 22% महिलांनाच मिळणार असल्याचे स्पष्ट देखील झालेलं आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेल्या यशानंतर ladki bahin yojna ही राज्यात आणि देशभरात चर्चेचा विषय ठरली. आतापर्यंत राज्यातील 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यावरती प्रत्येकी 15,000 रुपये महिना असा राज्यातील 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यावरती प्रत्येकी 1500 रुपयांच्या 5 हप्त्यांची रक्कम जमा करण्यात आली. तर नवीन सरकारने आता निवडणूक जाहीरनाम्यात या रकमेत वाढ करणार असल्याचं, म्हणजे महायुती सरकारने ज्यावेळेस विधानसभा निवडणूक चालू होती किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये या रकमेमध्ये आम्ही वाढ करणार असं सांगितलं होतं किंवा असं आश्वासनही दिलं होतं. तर आता या योजनेच्या सुरुवातीच्या काळामध्ये अर्जांची तपासणी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नसल्यामुळे बहुतांश महिलांचे अर्ज हे मंजूर करण्यात आले होते. केवळ काही ठराविक अर्जच नाकारण्यात आले. मात्र आता योजनेच्या पात्रतेची अधिक काटेकोरपणे तपासणी करण्यात येत असून त्यामुळे लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये मोठी घट होणार आहे.
या योजनेच्या नवीन नियमानुसार ज्या 22% महिलांना महत्त्वाच्या अटींची पूर्तता 22% महिलांना हा लाभ मिळणार आहे, त्यांनाही काही महत्त्वाच्या अटींची पूर्तताही करावी लागणार आहे. या अटींची पूर्तता केल्यानंतरच त्यांना 2100 रुपयांचा हप्ता हा मिळणार आहे किंवा मिळू शकेल. अन्यथा या महिला सुद्धा हप्ता मिळण्यासाठी म्हणजे इथून पुढे लाडक्या बहिणीचा हप्ता मिळण्यासाठी या महिला सुद्धा अडचणीत येऊ शकतात. तर आता यामध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहे तेही सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता यामध्ये लाभार्थ्यांची संख्या पूर्वीच्या 2 कोटी 40 लाख लाभार्थ्यांपैकी आता फक्त 22% महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. हप्त्याची रक्कम जी आहे ती पूर्वीपेक्षा 1500 रुपये होती, तर आता 2100 रुपये मिळणार आहे. त्यानंतर यापुढे प्रत्येक अर्जाची काटेकोरपणे तपासणी केली जाईल. नवीन अटींची पूर्तता म्हणजे सर्व महिलांनाही या विशिष्ट अटी म्हणजे ज्या काही महिला पात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांना सुद्धा विशिष्ट अटींची पूर्तता करणं हे बंधनकारक असेल. नवीन सरकारच्या स्थापनेनंतर या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये अधिक पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे. योजनेच्या नवीन नियमांमुळे खऱ्या गरजू लाभार्थींपर्यंत मदत पोहोचण्यास मदत होईल. तसेच वाढीव रकमेमुळे लाभार्थी महिलांना अधिक आर्थिक सहाय्य मिळेल. लाडक्या बहीण योजनेतील हे नवीन बदल महत्त्वपूर्ण असून त्यामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी होण्यास मदत होईल. जरी लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये घट झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांना मिळणारी रक्कम ही वाढल्यामुळे त्यांना अधिक लाभ होणार आहे. महिलांनी नवीन नियमांची माहिती घेऊन आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, जर आपण लाडक्या बहीण योजनेबद्दल बोलायचं ठरलं तर महायुती सरकारने निवडणुकी अगोदर सर्व महिला यासाठी पात्र केल्या होत्या, सर्व महिलांना या योजनेचा लाभ दिला होता. परंतु आता विधानसभा निवडणूकही झालेली आहे, रिझल्टही आलेला आहे आणि महायुती सरकार आता स्थापन होईल. महायुती सरकारचा विजय झालेला आहे आणि आता त्याच म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच सर्व महिला यासाठी पात्र करण्यात आल्या होत्या असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता निवडणूक झालेली आहे, त्यांना मतदानही मिळालेलं आहे, त्यांना सत्ता स्थापन करण्याचा अधिकार सुद्धा मिळालेला आहे. तर मग आता यातून फक्त 22% महिलाच पात्र असणार आहेत, बाकी उरलेल्या सर्व महिला यातून अपात्र होणार आहे. म्हणजे ज्या काही सरकारने अटी लादल्या होत्या त्या अटींचे आता काटेकोरपणे पालन होईल आणि सर्व अटींमधून बऱ्याच महिला यातून वगळण्यात येतील किंवा बऱ्याच महिलांना या गोष्टीचा लाभ मिळणार नाही. आणि ज्या महिलांना लाभ मिळणार आहे त्यांना आता 1500 ऐवजी 2100 रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची लाडक्या बहीण योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.